एक तटस्थ मानसी, एक सहजची आळसी, दोन्ही दिसती सारिखे, वर्म जाणी तो पारिखी. एक ध्यान करती जप, एक बैसुनी घेती झोप. एक सर्वस्वाचा त्याग, एक पोटासाठी जोग. एक भक्ती पोटासाठी, एक देवासवे गाठी. वर्म पोटी एका, फळे दोन सांगी तुका. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज संत आणि ढोंगी भक्त यातील फरक सांगताना अभंगात म्हणतात की एक व्यक्ती आसनावरती बसून हरीचे नामस्मरण करत भक्ती करताना तटस्थ बसली आहे, तर दुसरी व्यक्ती आसनावरती आळसामुळे तटस्थ बसली आहे. अशा दोन्ही व्यक्तींच्या शारीरिक व्यवस्था एकच असल्या तरी त्यांच्या मानसिकतेतील फरक जाणकाराला कळेल. भक्तीत लीन असलेला भक्त व देखावा करणारा भक्त समजदार व्यक्ती सांगू शकतो. एक भगवंत चिंतन करताना डोळे मिटून ध्यानस्थ बसतो आणि दुसरा बसून झोप घेतो. एक सर्वस्वाचा त्याग करून साधू होतो, तर दुसरा पोट भरण्यासाठी साधू होतो. अंतःकरणातून केलेली भक्ती व देखाव्याची भक्ती यात अंतर आहे. लोक पोट भरण्यासाठी अनेक देवी देवतेंचे फोटो गळ्यात अडून फिरत असतात. एक जण देवाची भेट घेण्यासाठी भक्ती करतो, तो दुसरा पोटासाठी भक्ती करतो. तुकाराम महाराज म्हणतात, दोघे एकाच प्रकारचे आचरण करत असले तरी त्यांच्यातील मनातील भाव वेगळे असल्यामुळे त्यांना फळेही वेगवेगळ्या प्रकारची मिळतात. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. रामकृष्ण हरी.